जय हिंद मित्रांनो, आज आपण या व्हिडिओद्वारे पोलीस भरतीची तयारी कशा पद्धतीने केली पाहिजे हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करताना कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे आणि कोणत्या गोष्टी न केल्या पाहिजे या व्हिडिओ माध्यमातून आपण पाहणार आहे. पंधरा हजार सहाशे एकतीस पदांची पोलीस भरती प्रक्रिया सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर महिन्यामध्ये राबविण्यात येणार आहे. या भरतीमध्ये आपण नक्कीच पोलीस होणार यात तीळ मात्र शंका नाही, पण कोणत्या गोष्टी आपण केल्या पाहिजे, कोणत्या गोष्टी न केल्या पाहिजे हे आपण जाणून घेणार आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक शंका असते की पोलीस भरती डिक्लेअर झालेली आहे, जाहिरात पण आलेली आहे, फॉर्म भरण्याची प्रक्रिया सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होणार अशी सोशल मीडियामध्ये चर्चा आहे. तर ह्या सर्व गोष्टीला न घाबरता आपलं एकच उद्देश, आपला एकच फोकस आपला आपल्या टार्गेटवर असलं पाहिजे, जे म्हणजे पोलीस भरती. मला पोलीस बनायचं, त्यासाठी काय काय केलं पाहिजे हे मी तुम्हाला माझा एक अनुभव सांगणार आहे बाळांनो. तर तुम्ही ह्या गोष्टी जर फॉलो केलात तर नक्कीच येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये शंभर टक्के आपण पोलीस म्हणून भरती व्हाल. तर भरती प्रक्रिया सुरू व्हायला अजून तीन ते चार महिने बाकी आहेत आणि हे तुमच्या आयुष्यातले सगळ्यात महत्त्वाचे दिवस आहेत. तीन ते चार महिने, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर ह्या कालावधीमध्ये ग्राउंडची तयारी आणि लेखीचा अभ्यास ह्या दोन्ही गोष्टीची एकत्रित करून करून तुमचा एक दिवसाचा शेड्यूल तयार केला पाहिजे. तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना असं वाटते की सर, आम्ही कोणते क्लासेस केलेले नाही आहेत किंवा एखादी अकॅडमी जॉईन नाही केली. तर बाळांनो, मित्रांनो, कोणतीही गोष्टीत घाबरण्यासारखं काही नाही आहे. सर्वसाधारण कुटुंबातीलच मुलं पोलीस बनतात, गोरगरिबाचे मुलंच पोलीस बनतात. जे ग्रामीण भागात मुलं रोजमजुरी करतात तेच पोलीस दलात भरती होतात. असं काही नाही आहे की त्यांच्यासाठी अकॅडमी लावली पाहिजे किंवा एखादा क्लासेस केला पाहिजे. तुमच्या मनाची जर तयारी असेल तर नक्कीच तुम्ही पोलीस बनता. त्यासाठी तुम्हाला काय करावे लागेल, रोज सकाळी उठल्याच्या नंतर तुमचं नियमित ग्राउंड झालं पाहिजे. ग्राउंडमध्ये सोळाशे मीटर, शंभर मीटर गोळाफेक हे दररोज झालं पाहिजे. त्याचं टायमिंग काढा. तुमचा ग्राउंड किती मार्काचा येतो ते पहा. ग्राउंडला पंचेचाळीस सत्तेचाळीस मार्क प्लस आले पाहिजे, त्या पद्धतीने तयारी करा. दिवसेंदिवस जर तयारी जास्तीत जास्त केली तर शंभर टक्के रिझल्ट येतो. त्यानंतर लगेच ग्राउंडला जास्त वेळ न घालता, बरेच मुलं पाहतो मी की ग्राउंडची तयारीच्या नावाखाली फक्त व्हिडिओ बनवणे, वर्कआउट करताना काहीतरी बाकीचे उद्योग करत बसणे, ते न करता आपल्याला ग्राउंडला काय महत्त्वाचं आहे तेवढ्याच गोष्टी करा. पोलीस भरतीला ग्राउंडला काही खूप काही मोठे इव्हेंट्स नाही आहेत. एक सोळाशे मीटर आहे, शंभर मीटर आणि गोळाफेक, याच्या व्यतिरिक्त कोणताही वर्कआउट तुम्हाला उपयोगी पडणार नाही. बरेच इंस्टाला मी व्हिडिओ पाहत असतो, हे वर्कआउट करा, ते वर्कआउट करा, अशी रील बनवतो आपण, ते तशा पद्धतीचे रील बनवतात, व्हायरल करतात. याचा तुमचा काही एक संबंध नाही बाळांनो. तुमच्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा क्षण आहे तो क्षण म्हणजे तुम्ही फक्त आणि फक्त तुमची प्रॅक्टिस आणि तुमची पुस्तक तुमच्या हातात असलं पाहिजे. आपण सर्वात पहिले चुकतो कुठे? आपण विनाकारणच्या गोष्टी खूप करत असतो. ज्या गोष्टीकडे आपल्याला जायचं नसते तीच गोष्ट करतो. सर्वात महत्त्वाचं आहे तुमच्या हातातला मोबाईल. त्या मोबाईलचा फायदा हा फक्त क्लासेस पाहण्यासाठी किंवा एखादं लेक्चर ऐकण्यासाठी किंवा अभ्यासापुरतंच करा. विनाकारण त्या गोष्टीकडे जाऊ नका. ही वेळ पुन्हा येणार नाही. तुमच्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा क्षण, तुमच्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा वेळ हे येणारे सुरुवात हे येणारे चार ते पाच महिने आहे. त्यासाठी एक चांगला अभ्यास करा. अभ्यास केल्याच्या नंतर शंभर टक्के रिझल्ट येतो. असं काही नाही की एक एक वर्ष, दोन दोन वर्ष पोलीस भरतीची तयारी करावी लागते. येणाऱ्या तीन ते चार महिन्यात पण पोलीस भरती मुलं पोलीस बनून येतात. आम्ही प्रशिक्षण केंद्रामध्ये पाहत असतो, त्या मुलांकडून आम्ही ऐकून घेत असतो की बाळा तू किती महिने तयारी केली, किती अभ्यास होता, किती ग्राउंड केलं. ह्या सर्व गोष्टीचा आढावा घेऊन एकंदरीत मला वाटतं एक पाच ते सहा महिने पोलीस भरतीला खूप होतात आणि येणारे तीन तीन ते चार महिने तुमच्या हातात आहे. जर ह्या घडीला जर पोलीस भरतीची तयारी केली तर नक्की शंभर टक्के तुम्ही पंधरा हजार सहाशे एकतीस या पदामध्ये नक्कीच तुमचा पद असेल, ही मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो. पण त्यासाठी बाळांनो अभ्यास करा, टाइमपास करू नका. आपल्या आईवडिलांचा संघर्ष पहा, आपल्या आईवडिलांची मेहनत पहा. आईवडील आपल्याला काबाड कष्ट करून एक एक रुपया देतात, अभ्यासाला पाठवतात. आपण बाहेरगावी जातो, अकॅडमी जॉईन करतो किंवा क्लासेस करतो, रूम करून राहतो, पण आपण मनाला प्रश्न करत नाही कधी की मी खरोखरच माझे चोवीस तासातले किती तास अभ्यासाला देतो, किती तास प्रॅक्टिसला देतो. ह्या सर्व गोष्टी करा तर शंभर टक्के तुमचा रिझल्ट येईल. स्वतःला आरशापुढे उभं करा आणि एकदा पाहून घ्या की मी करतोय काय. नाही तर उगाच काहीतरी मित्र करतोय म्हणून मी करतोय पोलीस भरती, घरच्यांनी सांगितलं म्हणून करतोय, तर बिलकुल तसं करू नका. स्वतःला प्रश्न करा, मला पोलीस बनायचंय. ज्या दिवशी तुम्हाला स्वतःला स्वतःसाठी प्रश्न पडेल त्या दिवशी येणारा वेळ आणि येणारी काळ आणि येणारी पोस्ट ही तुमची असेल.
पण त्यासाठी बाळांनो रक्ताचं पाणी करावं लागते. सोपं नसते पोलीस भरती होणं. उगाच सांगितलं सरांनी पोलीस व्हायचं मी करतोय म्हणून नाही होणार आहे, किंवा माझ्या क्लासचा विद्यार्थी आहे मी असा गाईड देतो ते करतो. आता मार्केटमध्ये विविध प्रकारचे अकॅडमी आहेत, विविध प्रकारचे क्लासेस आहेत. काही लोक खूप चांगल्या पद्धतीने शिकवतात, काही खूप चांगल्या पद्धतीने अकॅडमीमध्ये वर्कआउट करून घेतात, क्लासेस घेतात, पण काही उगं नावापुरते आहेत की जे असं नाही तसं. त्यासाठी तुमचा महत्त्वाचा वेळ वाया घालू नका. स्वतःला प्रश्न करा, पोलीस भरतीला आवश्यक गोष्टी आहेत किती, ग्राउंडला वेळ किती दिला पाहिजे. सकाळचा एक तास खूप होतो ग्राउंडला, खूप एक तासात पाणी पाणी होऊन जाते. पण तुम्ही जर वेळ चार आणि पाच तास घालत असेल ग्राउंडसाठी तर ते चुकीचं आहे. त्यानंतर तुमचा सर्व वेळ हा लॅबमध्ये गेला पाहिजे किंवा वाचनालयात गेला पाहिजे किंवा घरी आपल्या रूममध्ये अभ्यास केला पाहिजे. पोलीस भरतीला लेखीला चारच विषय आहेत, हे सर्वांना माहिती आहे. मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि जी के ह्याचा अभ्यास हा तोंडपाठ झाला पाहिजे. पुस्तकं वाचून वाचून चाळणी चाळणी झाली पाहिजे. हे कधी होणार? ज्यावेळेस तुम्ही ग्राउंडचा वेळ वाचवणार. बरेच मुलांना मी पाहतोय ग्राउंडलाच वेळ देतात, सकाळ दुपार सकाळ दुपार. तुम्ही एवढा ग्राउंड एवढं काही नाही, सोळाशे मीटर, शंभर मीटर आणि गोळाफेक याच्या व्यतिरिक्त कोणताही नाही. सत्तेचाळीस प्लस ग्राउंड करा आणि लेखीला चांगल्या पद्धतीने मार्क घ्या. नव्वद पंच्याण्णव मार्क तुमच्या पहिल्या लिस्टमध्ये बेस्ट फाईव्हमध्ये असणार तुम्ही. तर ह्या गोष्टीबद्दल मी एकंदरीत हा व्हिडिओ बनवलेला आहे. आजपासून आपण दररोज एक व्हिडिओ बनवणार, ग्राउंडची प्रॅक्टिस कशा पद्धतीने केली पाहिजे त्याचा एक वेगळा व्हिडिओ बनवणार, त्याबद्दल मी सगळं सांगेल तुम्हाला. तुमचा शेड्यूल कसा असला पाहिजे, तुम्ही दिवसातून किती वेळ हा ग्राउंडला दिला पाहिजे, तो एक व्हिडिओ राहील. त्यानंतर आपण लेखीवर व्हिडिओ बनवणार आहे. लेखीची तयारी कशा पद्धतीने केली पाहिजे, येणाऱ्या शंभर दिवसाचा प्लॅनिंग कसा असला पाहिजे, ते व्हिडिओ तुम्हाला दररोज एक एक नवीन आपल्या यूट्यूब चॅनलला मिळेल. आज पहिला व्हिडिओ होता आपला. मला खूप दिवसापासून मुलांचे मेसेज, फोन येत होते की सर तुम्ही आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करा. मला वेळ नव्हता, मी प्रशिक्षण केंद्रात प्रशिक्षक म्हणून कार्यरत आहे. मुलांचे खूप काही अभिप्राय येतात आम्हाला. असं काही मोठं नाही आहे की पोलीस भरतीला खूप काही असा संघर्ष करावा लागतो, स्ट्रगल करावं लागते, ते इन्स्टावर दाखवण्यापुरता असते. दोन हजार तेराला ज्यावेळेस आम्ही भरती झालो त्यावेळेस कोणत्याही प्रकारचे क्लासेस नव्हते, कोणत्याही प्रकारची अकॅडमी नव्हती. खास करून मला येणाऱ्या तीन महिन्याचा कालावधी मी डोळ्यासमोर घेऊन मी भरती झालेलो आहे. शेतातली कामं करून भरती झालेलो जवान तुमच्या समोर आज बोलतोय. ग्रामीण भागातील विद्यार्थ्याच्या मनात खूप साऱ्या गोष्टी असतात की आम्ही या कॉम्पिटिशनमध्ये सर टिकणार का. जर तुमची मनाची जर तयारी असेल आणि तुमचा अभ्यास, तुमचा ग्राउंड, तुमची प्रॅक्टिस जर असेल तर बाळांनो तुम्हाला कोणी अडवू शकत नाही. एक तुफान म्हणून या, तुफान म्हणून जगा आणि तुफानासारखे हवेत असे पोलीस भरतीत पहिल्या टॉपमध्ये लागले पाहिजे, तशा पद्धतीने अभ्यास करा.
मी वेळोवेळी तुम्हाला व्हिडिओ टाकणार, वेळोवेळी या गोष्टी सांगणार, पण ह्या सर्व गोष्टी आपण लोकांच्या ऐकण्यापेक्षा स्वतः मनाला एकदा प्रश्न करा. ना कोणते क्लासेस नाही पाहिजे, ना कोणतं यूट्यूब नाही पाहिजे तुम्हाला, ना इंस्टाचं मोटिवेशन नाही पाहिजे, ना काय. स्वतःला प्रश्न करा पहिले. पहिले स्वतःला प्रश्न करा, स्वतःला जागा करा आणि आजपासूनच तयारीला लागा. मित्रांनो, हा वेळ आयुष्यात पुन्हा येणार नाही. एवढी मोठी पोलीस भरती पुन्हा पुन्हा होणार नाही. वेळ ही कोणासाठी थांबत नसते. पंधरा हजार सहाशे एकतीस पदाची भरतीमध्ये आपला नंबर शंभर टक्के असेल. ह्याच धर्तीवर अभ्यास करा, ह्याच धर्तीवर ग्राउंडची प्रॅक्टिस करा. पुन्हा आपण व्हिडिओ नक्कीच ग्राउंडवर आणि लेखीचा अपलोड करणार आहे. तोपर्यंत सर्वांना जय हिंद. सर्वांना या दोन हजार पंचवीस पोलीस भरती करता माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलवर जे पण व्हिडिओ येतील ते व्हिडिओ पाहत राहा, शंभर टक्के तुम्हाला फायदा होईल. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद.